नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, मंगेश साबळे यांनी एक अत्यंत मोठा गौप्यस्फोट केला आहे. बघूयात काय म्हणतात मंगेश साबळे. तर मंडळी, हे होते मंगेश साबळे. मंगेश साबळे यांनी नुकतंच जालना लोकसभा मतदारसंघातून लोकसभा निवडणुकीचा आपला उमेदवारी अर्ज हा सादर केला. त्यांचा अर्ज पात्र ठरला आणि त्यांना आता निशाणी देखील मिळाली आहे. पान्हा ही त्यांची निशाणी आहे. परंतु आता त्यांना दबावाला सामोरं जावं लागतंय अशा.
नमस्कार मित्रांनो, मी मंगेश साबळे बोलतोय. मित्र हो, पूर्ण जालना जिल्हाभर आपण या ठिकाणी अगोदरच प्रचार प्रसार सुरू केलेला आहे. अगदी थोड्या वेळातच आपण पूर्ण जिल्हाभर आपलं चिन्ह पोहोचवलं. आपण एवढं प्रेम दिलं, सन्मान दिला, एवढं सहकार्य केलं, त्याबद्दल मी खरंच धन्यवाद व्यक्त करतो. त्याचप्रमाणे उद्या माझ्या स्वतःच्या गावामध्ये श्री संत विश्राम बाबा यांची गेवराई पायगा या गावामध्ये प्रचाराचा नारळ फोडून आपण परत प्रचाराला सुरुवात करणार आहोत. तरी मी आजूबाजूच्या पंचक्रोशीतील, फुलंब्री तालुक्यातील, सिल्लोड तालुक्यातील, पैठण तालुक्यातील सर्व नवयुवकांना, नागरिकांना आवाहन करतो. तसेच जाफराबाद, भोकरदन, बदनापूर हे जे तालुके आहेत या ठिकाणी फोन येत आहेत मला तिथून की दबाव आमच्यावर खूप आहे. आम्ही स्टेटस जरी ठेवलं तर आमच्या घरी येऊन सरपंच पार्टीचे असतील, एखाद्या विशिष्ट पार्टीचे दबाव आणण्याचा प्रयत्न करत आहे, आम्हाला उचलून बंगल्यावर घेऊन जात आहे. ठीक आहे, आता या सगळ्या गोष्टी इलेक्शन म्हटल्यावर होणार. दादा राज यांचा आहे, पंचवीस वर्ष यांना आपण सत्ता दिलेली आहे. मायबापा, मला एवढंच या ठिकाणी सांगायचंय की पंचवीस वर्ष एका व्यक्तीला जर का आपण देत असेल आणि पंचवीस वर्ष एखादा माणूस जर का सत्तेत राहत असेल आणि तरी सुद्धा त्या माणसाला ही दादागिरी करण्याची गरज पडत असेल किंवा मतदान मागायची गरज पडत असेल तर ही शोकांतिका आहे. लोकशाहीमध्ये पाच वर्ष हे खूप होतात, दहा वर्ष खूप होतात, मात्र पंचवीस वर्षानंतर सुद्धा तुम्ही काहीच न करता परत मलाच मोठं करा, परत मलाच ते अडीच तीन लाख रुपये मला जे पगार भेटतं ते मलाच द्या, माझ्याच पोरांना परत आमदार खासदार होऊ द्या, मारा माझ्याच सुनांना परत जिल्हा परिषद अध्यक्ष होऊ द्या, माझ्याच लेकीला परत आमदार होऊ द्या. हे तुमच्या आशा बाळगणं हे तुमच्यासाठी ठीक आहे, पण आमच्या लेकरा बाळांचं काय हो? आमच्या शेतकऱ्यांचं भविष्याचं काय? आमच्या हमी भावाचं काय? आम्हाला रात्री शेतकऱ्याला तुम्ही रात्री बाराच्या नंतरच काय? या ठिकाणी पाण्याचं पंधरा पंधरा दिवस प्यायला पाणी नसतं, त्या पाण्याचं काय? आणि म्हणून ही तुमच्या विरासत मध्ये मिळालेली खुर्ची नाहीये, निजामशाहीकडनं, आदिलशाहीकडनं किंवा इंग्रजांकडनं आलेली शकते. तुम्ही एकही काम मागच्या या ठिकाणी पंचवीस वर्षात केलं नाही आणि आता तुम्ही या दबाव तंत्र वापरत आहात, यंत्रणेचा वापर करत आहात. याविषयी आम्ही तक्रार या ठिकाणी करणार आहोत, पण आम्हाला माहिती आहे आमची दखल घेतल्या जाणार नाही. पण तरीही प्रामाणिकपणे या लोकशाहीच्या उत्साहाला आम्ही समोर जात आहोत. आणि म्हणून सर्व तरुण बांधवांना मी आव्हान करतो की ठीक आहे, येऊ द्या, तुमच्यावर दबाव येऊ द्या, पण मनातून एक गोष्ट लक्षात ठेवा, आपल्याला गुलाम व्हायचं नाहीये, आपल्याला यांच्या दबावाला बळी पडायचं नाहीये, आपल्याला स्वतः लढावं लागणार आहे, आपल्याला स्वतः रिंगणात उतरावं लागणार आहे. आपल्या आई वडिलांना, आपल्या ताईला, आपल्या बहिणीला सोबत घेऊन आपल्याला ही लढाई जिंकावी लागणार आहे. आणि तुमच्या आमच्या अस्तित्वाची लढाई आहे, गोरगरीब कष्टकरी शेतकऱ्यांच्या अस्तित्वाची लढाई आहे. आणि म्हणून आहे तसं पूर्ण मतदारसंघामध्ये, पूर्ण सर्कलमध्ये, पूर्ण तालुक्यामध्ये, प्रत्येक गावामध्ये आपण आपल्या पद्धतीनं येत्या तेरा तारखेला मतदान करून घ्यायचं. पाना ही निशाणी आपल्याला भेटलेली आहे, वीस नंबर आपला या ठिकाणी आहे. सर्व तरुण बांधवांनी ज्येष्ठ नागरिकांना सोबत घेऊन, सर्व समाज बांधवांना सोबत घेऊन येत्या तेरा तारखेला वीस नंबरचं पाण्यासमोरचं बटन दाबून या ठिकाणी प्रचंड मताने या ठिकाणी विजय आपला खेचून आणायचा आहे. उद्या सकाळी गेवराई पायगा येथे प्रचाराचा नारळ आपण फोडणार आहोत, एक रॅली या ठिकाणी आपण काढणार आहोत. तर आपण सर्वांनी या रॅलीला सहभागी व्हावं, उपस्थित राहावं. शक्य झालं तर बऱ्याच जणांचे फोन येत आहेत की आम्ही गाडी घेऊन इच्छितो, आम्हाला तुमच्या सोबत राहायचंय, आम्हाला रॅलीमध्ये सहभागी व्हायचंय. तर उद्या सकाळी सात वाजेपर्यंत आपण या ठिकाणी गेवराई पायगा या ठिकाणी यावं. आणि दहा दिवस राहिलेले आहे, दहा दिवसामध्ये आपल्या पिढीचं भविष्य ठरणार आहे. म्हणून हे वातावरण आहे असंच ठेवा, कुठल्याही अफवेला, कुठल्याही दबावाला बळी पडू नका. यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे, म्हणून हे अशा साम दान साम दाम दंडभेद याचा वापर या ठिकाणी करत आहे. तर तुम्हाला हात जोडून विनंती करतो, आपला विजय होत आहे, मला जनतेवर विश्वास आहे, मला तरुण मित्रमंडळावर विश्वास आहे की भक्कमपणे तुम्ही या शेतकऱ्याच्या पोराच्या पाठीमागे उभं राहाल. आपला विजय आहे, शेतकऱ्याचा विजय आहे, अठरा पगड जातीचा समाजाचा विजय आहे आणि नक्कीच तो तुम्ही खेचून आणाल, एवढीच एक अपेक्षा बाळगतो आणि थांबतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय जवान, जय किसान.
तर मंडळी, जालना लोकसभा मतदारसंघामधनं मंगेश साबळे यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. त्यांचा उमेदवारी अर्ज हा पात्र ठरला आहे आणि त्यांना आता निवडणुकीचं चिन्ह देखील मिळालं आहे. पान्हा हे त्यांचं निवडणुकीचं चिन्ह आहे आणि पान्हा या निवडणुकीच्या चिन्हावरती ते जालना लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवतात. त्यांच्या समवेत बलाढ्य शक्ती असल्याचं सध्या जाणकार सांगतात. पाच वेळा खासदार राहिलेले रावसाहेब दानवे तसेच फुलंब्री विधानसभा मतदारसंघाचे आमदार राहिलेले आणि दोन हजार नऊ साली जालना लोकसभा मतदारसंघातून केवळ नऊ हजार मतांच्या फरकाने पराजित झालेले काँग्रेसचे कल्याण काळे असे दिग्गज मंडळी त्यांच्या समवेत आहेत. पण मंडळी, आणखी एक महत्त्वाची गोष्ट आणि महत्त्वाची घोषणा ही मंगेश साबळे यांनी आज केली आहे. प्रचंड मोठा असा गौप्यस्फोट त्यांनी केला आणि त्यांनी त्यांच्यावर होत असलेल्या त्रासाबद्दल वाच्यता केली आहे. मंगेश साबळे म्हणाले आहेत की सध्या मतदारसंघामध्ये दादागिरीची भाषा केली जाते, दादाराज सध्या सुरू आहे. आम्हाला त्यांच्या बंगल्यावरती उचलून घेऊन गेल्या जात आहे, आमच्यावरती दबाव टाकण्यात येतोय.
स्थानिक सरपंच मंडळी किंवा स्थानिक राजकारणी मंडळी, पुढ पुढारी मंडळी यांच्याकडनं हा दबाव टाकल्या जात असल्याचं मंगेश साबळे यांनी त्यांच्या फेसबुक लाईव्हवरून काही वेळापूर्वी व्हिडिओ प्रकाशित करून म्हटलं. तर मंडळी, मंगेश साबळे हे अपक्ष पद्धतीनं या निवडणुकीला सामोरे जातात. मंगेश साबळे हे गेवराई पायगा या गावचे सरपंच आहेत आणि त्यांनी याआधी प्रचंड मोठमोठे भ्रष्टाचाराचे आरोप तसेच कामामध्ये होणारा हलगर्जीपणा आणि त्यातून होणारा भ्रष्टाचार याचे प्रचंड मोठे आरोप किंवा प्रचंड मोठे खुलासे त्यांनी या दरम्यान केल्याचं आपण पाहिलेलं आहे. त्याचबरोबर त्यांनी त्यांच्या पंचक्रोशीमध्ये प्रचंड विकासाची कामं देखील केल्याचं आपण पाहिलेलं आहे. ज्या पद्धतीनं आपल्या गावाचा कायापालट केला त्याच पद्धतीनं आपल्याला आपल्या मतदारसंघाचा कायापालट करायचा आहे आणि त्यासाठी आपण या लोकशाहीच्या उत्सवामध्ये सामील झालेलो आहोत आणि आपण या लोकशाहीच्या उत्सवात आपण निवडणूक लढवत आहोत असं मंगेश साबळे यांनी जाहीर केलेलं आहे. मंडळी, कालची गोष्ट आहे. मंगेश साबळे यांनी काल त्यांच्या आईच्या समवेत ज्यावेळेस जालना कलेक्टर ऑफिसच्या समोर, जालना जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर त्यांना चिन्ह प्राप्त झालं आणि त्यानंतर त्यांनी त्यांच्या आईच्या समवेत एक व्हिडिओ केल्याचं आपण काल पाहिलं. त्या व्हिडिओमध्ये त्यांनी आईच्या शपथेवार काही गोष्टी सांगितल्या. त्यामधली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की आपण कुठल्याही दबावाला बळी पडणार नाही, आपण कधीही माघार घेणार नाही, आपल्या रक्तात गद्दारी नसल्याचं मंगेश साबळे यांनी आवर्जून सांगितलं. त्याचबरोबर मंगेश साबळे यांनी हे देखील सांगितलं की येणारा काळ हा प्रचंड हाल अपेष्टेंचा असणार आहे, प्रचंड खडतर असणार आहे, पण तरीसुद्धा आपण डगमगणार नाही आहोत. आपण या निवडणुकीला, या लढाईला सामोरे जाणारच आहोत असं मंगेश साबळे यांनी यावेळेस सांगितलेलं आहे. तर मंडळी, जसं की काल जालन्यामध्ये काही प्रकार घडले त्याच पद्धतीचे काही प्रकार हे आणखी देखील घडलेले आहेत. ते प्रकार कुठले, तर मंगेश साबळे यांच्यावर देखील आरोप करण्यात आलाय. तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्ही पाहिला. अपक्ष उमेदवार मंगेश साबळे आणि जरांगे समर्थकांमध्ये शाब्दिक बाचाबाची झाली आहे, चकमक झाली आहे. तर मंडळी, जालना लोकसभा मतदारसंघात अपक्ष म्हणून मैदानात उतरलेले मंगेश साबळे आणि मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या समर्थकांमध्ये शाब्दिक बाचाबाची झाली आहे. जालना लोकसभा मतदारसंघामधनं अपक्ष पद्धतीनं मंगेश साबळे हे आता मैदानात आहेत आणि अपक्ष उमेदवार म्हणून ते ही निवडणूक लढवतात. तर मंडळी, मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांचे काही समर्थक त्यांना काल जालन्यामध्ये भेटले आणि त्यांच्यामध्ये शाब्दिक बाचाबाची झाल्याचे व्हिडिओज आपण काल पाहिले. तर अपक्ष उमेदवार मंगेश साबळे हे मनोज जरांगे पाटील यांचं नाव वापरून मत मागत आहेत, मराठा समाजाची दिशाभूल करतायत असा आरोप हे समर्थकांनी यावरती ठेवला. विश्वंभर तिरुखे असं त्यांचं नाव आहे. दरम्यान मंगेश साबळे यांनी याबाबत स्पष्टीकरण दिलंय आणि ते म्हणाले आहेत की आपण एका समाजाची लढाई लढत नसून मी मनोज जरांगे यांचं नाव वापरत नसल्याचं उमेदवार मंगेश साबळे यांनी म्हटलंय. तर मंगेश साबळेंवरती कुठले आरोप आहेत? मनोज जरांगे पाटील यांचे समर्थक विश्वंभर तिरुखे म्हणाले की मी त्यांना विरोध केलेला नाहीये, मी सत्य बाहेर आणण्याचा प्रयत्न केला. मंगेश साबळे हा एक खोटारडा माणूस आहे. मनोज जरांगे पाटलांच्या नावावर खोटं बोलून तो मतं मागतोय. त्याची मंत्री त्याची मित्रमंडळी देखील काही ग्रुप तयार करतायत आणि काहीतरी चालवत आहेत, काहीतरी व्हायरल करतायत. माझ्याकडे त्याचे पुरावे आहेत. मी वारंवार त्याला सूचना दिल्या आहेत, मात्र त्याने कोणाचेही प्रश्न उत्तरात घेतले नाही, उत्तरं दिली नाही. तो आम्हाला नेहमी टाळतो आणि दिशाभूल करतो. तो फक्त मराठा समाजाचे मतदान घेण्यासाठी उभा आहे आणि गेल्या चा काही दिवसांमध्ये त्याच्यावरती चार केसेस झालेल्या आहेत. तर चार केसेस झाल्यानंतर माणूस तडीपार होतो आणि हा सांगतोय की माझ्यावरती पंचेचाळीस केसेस आहेत. केसेसचं भांडवल करून हा मराठा समाजाचं मन वळवण्याचा प्रयत्न करतोय असा आरोप यावेळेस करण्यात आला. त्यावरती मंगेश साबळे काय म्हणालेत ते देखील आपण पाहिलंय. तर काही गुन्ह्यांमध्ये म्हणजे एका केसमध्ये सहा सहा सात सात केसेस असतात, गुन्ह्यांची नोंद असते. एका एफ आय आरमध्ये ह्या पद्धतीचे गुन्हे असतात आणि त्याचा अभ्यास तुम्ही नीट करावा. ही लोकशाही आहे. मी उभा राहिलेलो आहे. मी मीडियाच्या माध्यमातून सर्वांना आवाहन केले केलेलं आहे आणि पुन्हा एकदा मी आवाहन करतो की कुणीही जरांगे पाटलांचं नाव वापरू नये, दादांचा फोटो वापरू नये. आपण समाजाच्या नावावर कुणालाही मतदान मागत नाही आहोत. आपल्याला विकास आणि जनतेच्या शेतीमालाचा विषय तसेच हमीभावाचा विषय असे बरेचसे प्रश्न सोडवायचे आहेत. समाजासाठी मी जातीवंत मराठा आहे असं मंगेश साबळे यांनी यावेळेस स्पष्ट केलेलं आहे. तर मंडळी, हे तर कालचं प्रकरण झालं, पण याआधी देखील मंगेश साबळे यांनी त्यांच्या फेसबुक लाईव्हवरनं किंवा इतर ठिकाणांवरनं आपण मंगेश साबळे आहोत, आपण अपक्ष पद्धतीनं लढतो आहोत, आपण गेवराई पायगा या गावचे सरपंच आहोत आणि गेल्या पाच वर्षापासून आपण सरपंच पदावर आहोत, आपण राजकारणात आहोत आणि म्हणून आपण ही निवडणूक लढवतो आहोत.
ते असंही म्हणालेले आहेत की मी मराठा समाजाचा आहे, मी मराठा आंदोलनात सक्रिय सहभाग घेतलेला आहे, परंतु माझी लढाई आणि जरांगे पाटील यांची लढाई ही वेगळी वेगळी आहे. माझी लढाई ही समाजाच्या उद्धारासाठी आहे, तसेच राजकीय व्यक्तींच्या विरोधात आहे आणि जरांगे पाटील यांची लढाई मोठी आहे. ते संपूर्ण समाजासाठी लढतायत, मराठा आरक्षण लढ्यासाठी ते लढा देतायत, त्यामुळे त्यांची लढाई वेगळी आहे आणि माझी लढाई वेगळी आहे आणि त्यामुळे मी मनोज जरांगे पाटील यांचे फोटो वापरणार नाही किंवा माझ्या कार्यकर्त्यांना, समर्थकांना, माझ्या प्रियजनांना मी हे देखील सांगणार आहे की जरांगे पाटील यांचं नाव कोणी वापरू नये, त्यांचे फोटो या प्रचाराच्या दरम्यान वापरू नये, असं त्यांनी काही दिवसांपूर्वी त्यांच्या फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून आपल्याला सांगितल्याचं आपल्याला आठवतं आहे. तर मंडळी, या सगळ्या प्रकारामध्ये आज पुन्हा एकदा मंगेश साबळे यांनी त्यांच्या फेसबुक लाईव्हवरनं आणखी हा एक मोठा गौप्यस्फोट केलेला आहे. दादा राज सध्या मतदारसंघामध्ये सुरू आहे आणि आपल्याला विविध पद्धतीनं या दबावाला सामोरं जावं लागतं आहे, परंतु त्यांनी आपण लढणार आहोत असा निर्धार केलेला आहे आणि येणाऱ्या तेरा तारखेला आपण मलाच मतदान करावं असं आवाहन देखील त्यांनी केलेलं आहे. तर मंडळी, मंगेश साबळे यांच्याबद्दलचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून अवश्य कळवा. आवडला असेल तर शेअर जरूर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.